द्राक्षापासून बेदाणे कसे तयार होतात, त्याची प्रक्रिया नेमकी काय आहे याचा आढावा पहा फक्त SBN मराठीवर. बेदाणे तयार करण्यासाठी एक जाळीचे शेड मारले जाते. प्रथम द्राक्ष केमिकलमध्ये बुडवून ते त्या जाळीवर पसरले जातात. त्यानंतर ते बेदाणे तयार होईपर्यंत ते द्राक्षे जाळीवरच पसरवले जातात. काही दिवसांनी त्या द्राक्षांचे बेदाणे तयार होतात. त्यानंतर ते बेदाणे नीटिंग केले जातात. तासगाव तालुक्यातील कुमटे येथून दोन किलोमीटर अंतरावर असणाऱ्या घाटगेनगर येथे किशोर घाटगे यांनी बेदाणा नीटिंग मशीन बसवली आहे.
पासून बेदाणा तयार करताना आपल्याला पहिल्यांदा द्राक्षे कट केल्यानंतर ते आपल्याला केमिकलमध्ये बुडवून ते शेडवरती सुकवावे लागतात. त्याला साधारण दहा ते बारा दिवस वेळ लागतो आणि त्या दहा बारा दिवसानंतर ती जी आपण द्राक्षे आहे ती पूर्णपणे सुकवल्यानंतर त्याचा बेदाणा तयार होतो आणि तो बेदाणा जो आहे तो आपण शेडवर शेडवरून किंवा रॅकवरून काढून घेतो आणि त्यानंतर तो प्रोसेस करण्यासाठी किंवा त्याचं ग्रेडिंग करण्यासाठी आपण आपण या प्लांटमध्ये येतो आणि आपल्याला इथं चांगल्या प्रकारे बेदाणा जे आहे त्याच्यामध्ये काडी काढणे, त्याचप्रमाणे त्याचं कलर वाईज ग्रेडिंग करणे आणि त्याचं एक नंबर दोन नंबर वर्गीकरण करून ते बॉक्स पॅक करून आपण आपण तो बा मार्केटमध्ये पाठ पाठवतो.
त्या मशीनद्वारे बेदाणा निवडून बॉक्स पॅकिंग केले जातात. यापूर्वी बेदाणे निवडण्याचे काम महिलांना करावे लागत असत, तर त्यावेळी निवडण्यासाठी जास्त वेळ व जास्त खर्च व्हायचा. तर किशोर घाटगे यांनी ही मशीन बसवल्यापासून कमी वेळात जास्त नफा होत आहे. एवढेच नाही तर संपूर्ण तासगाव तालुक्यातील शेतकरी बेदाणे निटिंगसाठी घाटगे यांच्याकडे येत आहेत. बेदाणे प्रथम धुवून घेतले जातात. त्यानंतर ते काही तास भट्टीसाठी ठेवले जातात. भट्टीतून काढल्यानंतर ते बेदाणे उन्हात वाळत घालतात. बेदाणे पूर्ण वाळले की त्या मशीनद्वारे बेदाणे निवडले जातात. त्या मशीन धे बेदाणे ओतले की त्या मशीनमधून एक नंबर व दोन नंबर असे विभाजन होते. त्यानंतर बेदाणे बॉक्समध्ये घालून वजन करून पॅक केले जातात.
पूर्वी कसं व्हायचं की सार साधारणतः बेदाणा निटिंग करण्यासाठी आपल्याला महिलांची वगैरे गरज लागायची, त्यामध्ये माल खराब होणे, त्याचप्रमाणे मालाचं व्यवस्थित ग्रेडिंग न होणे या तक्रारी यायच्या आणि त्यामुळं शेतकऱ्यांना चांगला योग्य भाव मिळत नसायचा. पण आता मशीनमुळं आपल्याला कसं झालं आहे की योग्य योग्य प्रकारे ग्रेडिंग होतं आणि मालाची प्रतवारी चांगल्या प्रकारे मिळते आणि शेतकऱ्यांना वेळ वेळ हा त्यांचा भरपूर वाचतो. त्याचप्रमाणे मालाची क्वालिटी जी आहे ती चांगल्या दर्जाची मिळते.
Prakash Suryavanshi, S B N Marathi, Sangli.